माता पित्याने काय करावं, त्यांना ज्या घरामध्ये आनंद मिळेल, येणारी पिढी सुखाने जगेल, माता पित्याचा एवढा विचार. आणि प्रत्येक माता पित्याच्या डोक्यामध्ये हेच आहे, काय आपली लेकरं सुखाने जगली पाहिजे. घर आपल्या ऐपतीप्रमाणे बांधा, ज्ञानोबा तुकाच्या बोधाने बांधा. पण त्यांना संस्कार नसले ना दादा, हो संस्काराची गरज आहे ना दादा, संस्काराची गरज. तो धृतराष्ट्र सगळं पोर, सगळं हे हस्तिनापुराचं राज्य माझ्या पोराचं झालं पाहिजे याच्याकरता खटाटोप. या आंधळ्या माणसाने केवढा खटाटोप केला हो, किती लोकांनी सांगितलं हो, लय लोकांनी सांगितलं. बाबा दुर्योधनाला सांगितलं, देव आला प्रत्यक्ष देव, देवाने सांगितलं अरे ते पांडव अर्ध्या आयुष्याचे अधिकारी आहे, त्यांना 5 गावं तरी द्या रे, जाऊ द्या ना, त्यांना सुखाने जगू द्या ना. पण हा म्हातारा बिघडेल आणि त्याच्यापेक्षा पोरगं जास्त बिघडेल. पण म्हातारा बिघडेल असल्यामुळे पोराला मदत करीत जायला सांग. म्हणून आमचे श्रद्धे राऊत बाबा अशी जी माणसं आहेत त्यांना ह्याल्या म्हणतात, ह्याल्या ह्याल्या ह्याल्या. ह्याला कसा ह्याला कावर म्हणतात तुम्हाला माहिती आहे का? ज्ञानोबारायांची एक ओवी आहे. मी म्हणायचं राऊत बाबा ह्याल्या ह्याल्या का बरं म्हणतात, हल्या हल्या ह्याल्या, ते ह्याल्या म्हणतात, इकडे हल्या म्हणतात, ह्या भागाला हल्या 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 का बरं म्हणतात, असा विचार केला. पण जेव्हा या ज्ञानेश्वरीमध्ये या ओवीचं दर्शन झालं, हल्याचं काम काय आहे? <laughs> माझे माऊली म्हणतात, अहो ऐकत हा की अवधारा, तो या बोला निवांताची म्हातारा, म्हैसा नुठी की पुरा तैसा उगाची आस. जसं पुलाच्या पाण्यामध्ये कधी हेलगट बसाव, हेल हेल रेडा रेडा, म्हैसा नुठी की पुरा तैसा उगाची आस. म्हैसा, त्याला माऊली म्हैसा म्हणतात. कोणी ह्याला हेल जाऊ द्या, पण माऊली त्याला काय म्हणतात, म्हैसा. म्हैसा नुठी की पुरा तैसा उगाच. जसं येलं एखाद्या पुराच्या पाण्यात बसावं, त्याच्यावरून किती पाणी चालू आहे, साईडने किती चालू आहे, ह्याला कळतं कळत ते त्यात मजा वाटतं त्याला, पाण्यामध्ये बसण्यात त्याला मजा वाटते. तशी काही अनुकूलता प्राप्त झाली का काही म्हाताऱ्यांना मजा वाटते. पण दादा मजा वाटते, पण तू आता वर्तमानाचं पाहू नको, भविष्याची चिंता कर, ही तुझी लेकरं सुखाने जगली पाहिजे याचा विचार कर. या म्हाताऱ्याकडे पाहा ना दादा, म्हाताऱ्याकडे पाहा ना, या धृतराष्ट्राकडे. दुर्योधन ज्यावेळेला पटरी सोडली त्यावेळेला बापाला काही करता आलं असतं, सांगता आलं असतं, पण बापाने मदत केली हो, या म्हातारीने मदत केली दुर्योधनाला. आणि परिणाम भावाचं खायला लागलं, भावाचं, गावाचं, भावाचं, देवाचं, याला बसके राहीनाजी, हे खायचं नाही, खायचं नाही, भावाचं, देवाचं, गावाचं. ते तीन गोष्टी सांभाळा बरं का. गावाचं खाऊ नका, भावाचं खाऊ नका आणि देवाचं खाऊ नका. हा भावाचं बी खायला लागला, देवाचं बी ऐकलं नाही. आणि दादा या म्हाताऱ्याच्या पदरात काहीच पडलं नाही, काहीच पडलं नाही. 100 पोराचा बाप सगळे पोरं वाटा लावून दिले, केवळ पोराच्या नादाला लागून, पोराच्या नादाला. नाहीतर हस्तिनापुराचा राजा होता बरं का दादा, हस्तिनापुराचा राजा होता आणि डोळे नसतील पण राजा होता, राजा. किती लोकांनी समजून सांगितलं धीरे. आणि दादा तुम्हाला माहित काहीच पात्रात 100 पोरं तर गेले गेले दादा. पांडव ज्याला युद्ध संपलं ना दादा, हस्तिनापुराचं महाभारत युद्ध संपलं ना, तर हे पांडव अशा घुटण्या इतक्या रक्तातून त्यांना बाहेर पडावं लागलं, घुटण्या इतक्या रक्त बाहेर पडलं. आणि दादा युद्ध संपलं, युद्ध संपल्यावर धृतराष्ट्राला जेवण देण्याचं काम भीमदादाकडे होतं. भीमदादा डबा घेऊन जायचा, पण ह्या म्हाताऱ्याला वाढून बिडून द्यायचा आणि पहिला घास दिला का त्याला स्मरण करून द्या, तुझं पोरगं असं मारलं बरं का, काय म्हातारं जेवण हो, काय जेवण हो, तुझं पोरगं असं मारलं बरं का, तुझं पोर. दादा लई वाईट दिवस येते रे दादा, चुकीचं काम केलं, लई वाईट दिवस येते. मग भोग देते वेळे येईल कळू. वर्तमानामध्ये देवाचं स्मरण करीत राहा, देवाचं स्मरण करीत राहा कोणत्या कोपऱ्यामध्ये गेला. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुमच्या घरामध्ये प्रवेश केल्याबरोबर संकल्प विकल्प करण्याची वृत्तीच थांबली पाहिजे. अभंगाचं तिसरं चरण आहे.
संकल्प विकल्प संकल्प विकल्प संकल्प विकल्प संकल्प विकल्प
संकल्प विकल्प संकल्प विकल्प संकल्प विकल्प संकल्प विकल्प
संकल्प विकल्प संकल्प विकल्प संकल्प विकल्प संकल्प विकल्प
संकल्प विकल्प संकल्प विकल्प संकल्प विकल्प संकल्प विकल्प.
मावळोनी पाप पुण्य, मावळोनी पुण्य पाप संगत निशयनी संगत निशयनी.
मावळोनी पाप पुण्य, मावळोनी पाप पुण्य संगत
निशयनी
संग आस निश्चय.
संकल्प विकल्प मावळून पुण्य पाप. संकल्प विकल्प करण्याची वृत्तीच मावळली पाहिजे. दादा खरं सांगा, तुमच्या घरी कोणी आला त्याला असं वाटलं पाहिजे मी कोण्या मंदिरात आलो, हे मंदिर आहे, कोण्या मंदिरात आलो. ग्रस्ती आश्रमामध्ये, ग्रस्ती जीवनामध्ये नांदत असताना कोणी बडभागी कोणी सज्जन असेल त्याच्या जीवनात ग्रस्ती आश्रमामध्ये त्याला आनंद मिळण्याकरता त्याच्या घरी कोणी आला तरी त्याला घराची नाही, त्याला मंदिराची अनुभूती आली पाहिजे. कोणीतरी सज्जनाचं घर आहे, पुण्यात्मा कोणी राहतो, दानी आहे कोणी, उदार आहे, सज्जनांची सेवा करतो, सत्कर्म करतो, सदाचरण आहे, पवित्र कर्म करतो, पुण्यकर्माचा आचार करतो. तुमच्या घरी अरे प्रपंच लहान असेल मोठा असेल काही मतलब नाही का. लहान मोठा त्याने कोणाला सुख दिलं नाही, रावणाला दिलं नाही. मी सांगितलं किती वेळा त्या रावणाचं नाव घेऊ, त्याला सुख मिळालं नाही. एवढा मोठा संसार, एवढा मोठा संसार त्याला नाही मिळत, तर आपल्याला कुठून मिळणार दादा? आपला संसार तरी किती काय, एक दुष्काळ पडला तर सगळी वारावार होऊन जाते. आपलं किती, आपली आईपत तरी किती काय, आपल्याला पाणी पाऊस चांगला असलं तेवढ्यापुरतं बरं वाटतं. ते बी काय आमचं रडायचं काम चालूच आहे. शेवटच्या पाणी सगळे कांदे गेले बाबा, हे झालं बाबा, ते रडणंच रडणं. संसारातली माणसं नुसते रडायचंच राहत, रडतच राहत, <laughs> रडतच राहत, रडत नाही रडायचं. त्या घरात जगत असताना कोणी आला सज्जन, त्याच्या अंतःकरणामधली जी गडबडी आहे ती थांबली पाहिजे. त्याचा संकल्प विकल्प करण्याचं तिथं थांबलं पाहिजे. नाहीतर कोणाच्या घरी गेलं का आपलं घर असंच झालं पाहिजे अशी अशी कल्पना डोक्यात येते. माऊली म्हणतात, देखो लोकांची धवळ आरे असती आपली तनारे मोडावी केवी. आपल्या का झोपड्या मोडून टाकायच्या का लोकांचे बंगले? पण संकल्प इथं आलं का झालं, त्या घरी गेल्या गेल्या या शेतातून त्या शेतात पाईपलाईन गेले करायची, ही वृत्ती मावळली पाहिजे. संकल्प विकल्प करायची वृत्ती थांबली पाहिजे. संकल्प एकच, माझ्या प्रभूंनी आहे त्या परिस्थितीमध्ये त्याचा आठव ठेवला पाहिजे. तुझा विसर पडला नाही पाहिजे. तुका म्हणे तुझा न पडावा विसर, विसर त्या घरामध्ये नांदत असताना, राहत असताना तो निवास इतका पवित्र झाला पाहिजे, इतका पवित्र झाला पाहिजे. या जगाच्या मालकाला असलं असं वाटलं पाहिजे, सदैव या घरामध्ये राहावं, सदैव. या सुखा कारणे देवेडा आणि राहतो दादा. माझ्या नाथ बाबाच्या घरी 36 वर्षापर्यंत राहिला, 36 असं तर होतं, 36 वर्ष नाथ बाबाच्या घरी राहिला.
36 वर्ष. पण नाथ बाबाला परिचय होत नाही. हा देव आहे, हा द्वारकेचा भगवान आला आहे, ही द्वारकेची मूर्ती आहे, भगवान आहे, असं नाथाला कळालं नाही. नाथाला कळलं आणि देव कळू देत नाही. कामे न सांगता करी असे भक्ताची घरी, काम न सांगता करी, भक्त समागमे सर्व भावी हरी, सर्व काम करी न सांगता. बरं परिचय देत आपले माणसं लगेच परिचय देतात. मी तुमच्या लग्नाला आलो होतो, लगेच परिचय देतात, हे दुत्रंग मुत्रंग परिचय घेतात. देव परिचय देत नाही. आणि सामान्य माणसं कोणाच्या घरी गेलं का वेगळ्या वेगळ्या कल्पना करतात आणि त्या कल्पना साकार करण्याकरता ज्याचा आधार पाहिजे त्याला विसरून जातात. दादा त्याला ऐश्वर किती मोठे व्हा दादा, फक्त दो बात नको मत भूल जो चाहे कल्याण, नारायण एक मौत तुझे श्री भगवान. देवाला विसरू नका आणि मरणाला विसरू नका दादा, किती मोठी व्हा. तुमचा मोठेपणा माझ्या मालकाला मान्य आहे. नाहीतर उन्मत्तपणाने केलेला संसार स्वतःच्या कुळाचा नाश करता येतो त्याला. आपली तर काय कथा आहे दादा. दोन दोन नगर सोन्याची होती, एक द्वारका बी सोन्याची होती, लंका सोन्याची होती. पण तुम्हाला माहित आहे एकाची जळ आली आणि एकाची बुडाली. बुडवली का बरं? उन्मत्त झाले होते ते. आपल्याच कुळातली माणसं ज्यावेळेला उन्मत्त होतात, आपल्या हाताने त्या कुळाचा नाश करतो देव. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
म्हणून कोण्याही सज्जनाच्या घरात प्रवेश केल्याबरोबर आपली संकल्प विकल्प करण्याची वृत्ती मावळली पाहिजे. मावळून पुण्य पाप सुखदुःखाची वृत्ती खंडित झाली पाहिजे. सुखदुःखाची, कारण पुण्यपाप मावळलं म्हणजे सुखदुःख, सुखदुःख ती वृत्ती खंडित झाली पाहिजे. संकल्प विकल्प करण्याची वृत्ती मावळली पाहिजे. मावळून पुण्यपाप आणि सदैव अखंड देवाचं भजन करण्याकरता त्या घरामध्ये सगळ्या प्रकारची अनुकूलता प्राप्त झाली पाहिजे. कधी असं अनुकूलते प्रतिकूलता ही सतत बाधा करीत राहते बघा, सतत बाधा करीत राहते. म्हणून जगायला काय अनुकूल आहे काय प्रतिकूल आहे पाहायचं नाही, फक्त जीवनामध्ये देवाचा आठव राहणं हे खरं भाग्य आहे कुठल्याही परिस्थितीत. म्हणून तुकोबाराय म्हणतात सर्व काळ गोविंदाचं भजन करता आलं पाहिजे, सर्व काळ आनंदाचा जावा. याच्याकरता महाराज असं घर असावं. अभंगाचं शेवटचं चरण.
तुका म्हणे काळ, तुका म्हणे काळ, तुका म्हणे काळ, तुका म्हणे काळ,
तुका म्हणे काळ, तुका म्हणे काळ, तुका म्हणे काळ, तुका म्हणे काळ,
तुका म्हणे काळ, तुका म्हणे काळ, तुका म्हणे काळ, तुका म्हणे काळ,
तुका म्हणे काळ, तुका म्हणे काळ, तुका म्हणे काळ, तुका म्हणे काळ.
अवघा गोविंद सुकाळ, अवघा गोविंद सुकाळ, संग आशनी शयानी, संग आशनी शयानी,
अवघा गोविंदा सुकाळ, अवघा गोविंदा सुकाळ, संग आसनी शयानी, संग आसनी शयानी.
घडे भोजन गमनी, घडे भोजन गमनी, घडे भोजन गमनी, घडे भोजन गमनी गमनी, घडे भोजन, घडे भोजन गमनी, आ, आ, घडे भोजन,
घडे भोजन गमनी, घडे भोजन गमनी, अ अ अ
घडे भोजन गमनी गमनी, घडे भोजन, घडे भोजन गमनी घरे भोजन घरे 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 भोजन गमनी घरे भोजन गमनी.
घडे भोजन गमनी संगतणी शयनी संगतणी शया.
तुका म्हणे काळ अवघा.